निवडणुकीला काहीच दिवस उरले असताना भाजपकडून प्रचाराला वेग आलाय. सभा बैठकांसह विविध विभागांमध्ये जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात सुरू आहे. अंबरनाथ पश्चिमेतील शास्त्रीनगर हाऊसिंग बोर्ड रेशन कार्यालय परिसरात उमेदवार अनिल दत्ताराम गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले यांच्या हस्ते पार पडलं. करंजुले यांना नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यापासून शहरात त्यांच्या नावाची चर्चा अधिक जोमाने सुरू आहे. दरम्यान वांद्रापाडा परिसरात श्रद्धा जाधव आणि अनिल गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. या परिसरात गायकवाड आणि जाधव यांचे काम व जनसंपर्क भक्कम असल्याने येत्या काळात वांद्रापाडाच्या विकासाला निश्चितच चालना मिळेल असा विश्वास स्थानिकांनी व्यक्त केलाय. उद्घाटन प्रसंगी नागरिकांनी अंबरनाथ नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी तेजश्री करंजुले विजयी होतील असा ठाम विश्वास व्यक्त केला. वाढता जनसमर्थन पाहता भाजपचा प्रचार आणखी आक्रमक होण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय आठवले गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.